ऍण्टीकरप्शन ब्युरो ऑफ इंडिया संस्थेच्या अहिल्यानगरच्या शहर अध्यक्षपदी बाळासाहेब नागुल यांची निवड. अहिल्यानगर शिर्डी येथे साईछत्र हॉटेलमध्ये गुरुवारी दिनांक 25 सप्टेंबर 2025 रोजी अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडियाच्या राज्यातील पदाधिकारी पदासाठी पदाधिकारी निवडण्याचा कार्यक्रम घेण्यात आला होता. यावेळी अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडिया या संस्थेच्या अहिल्यानगरच्या शहर अध्यक्षपदी बाळासाहेब नागुल यांची निवड करण्यात आली. अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडियाचे देशाचे अध्यक्ष श्री राजेश जिंदाल यांच्या उपस्थितीत अध्यक्षपद निवडीचे नियुक्तीपत्र देण्यात आले. या पदासाठी अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडियाचे महाराष्ट्र राज्याचे ॲडव्होकेट नारायण राऊत यांनी नाव सुचविले. यावेळी अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडियाचे देशाचे अध्यक्ष श्री राजेश जिंदाल, अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडियाचे देशाचे उपाध्यक्ष श्री दिलीप सोनावणे, अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडिया महाराष्ट्र अध्यक्ष श्री मनीष खुराणा, महाराष्ट्र राज्याचे संचालक श्री प्रमोद शितोळे, अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडियाचे महाराष्ट्र राज्याचे महिला अध्यक्ष उमा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम खेळीमेळीत आणि उत्साहात झाला. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कार्यक्रमाची सुरुवात श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री साईबाबाच्या प्रतिमेला वंदन करून पुष्पहार व फुले वाहून करण्यात आली. यावेळी राज्यातील अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, सांगली, सातारा, पुणे, बीड येथील आदी विविध ठिकाणचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडियाचे देशाचे अध्यक्ष श्री राजेश जिंदाल यांनी विविध विषयांवर मार्गदर्शनपर व्याख्यान दिले. तसेच श्री दिलीप सोनावणे, श्री मनीष खुराणा, पत्रकार प्रमोद शितोळे, उमा कांबळे मॅडम यांची भ्रष्टाचार विरोधाच्या विविध विषयांवर भाषणे झाली. यावेळी सूत्रसंचालन महाराष्ट्र राज्याचे संचालक श्री प्रमोद शितोळे, महाराष्ट्र राज्याचे उमा कांबळे मॅडम यांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडियाचे देशाचे उपाध्यक्ष श्री दिलीप सोनवणे यांनी केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांचे आभार अँटी करप्शन ब्युरो ऑफ इंडियाचे देशाचे उपाध्यक्ष माननीय श्री दिलीप सोनावणे यांनी मानले. या कार्यक्रमासाठी अँटी करप्शनच्या सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.